रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रायझर्स आणि सत्यम रक्तदाता ग्रुप, चाळीसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बापजी जीवनदीप हॉस्पिटल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे "संकल्प एकच, थॅलेसीमिया मुक्त चाळीसगाव!" हे रक्तदान शिबिर सोमवार, दिनांक ८ डिसेंबर २०२५ रोजी सकाळी १० ते संध्याकाळी ५ पर्यंत आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी ब्लड स्टोरेज सेंटरचे देखील लोकार्पण करण्यात आले. या ब्लड स्टोरेज सेंटरमधून थॅलेसीमिया रुग्णांना मोफत रक्तपुरवठा केला जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. ADHIKAR AAMCHA news network, चाळीसगाव.
माझं नाव डॉक्टर इरफान खान. मी नाशिक येथील समता ब्लड बँकेचा प्रतिनिधी आहे. आज चाळीसगाव ह्या गावामध्ये आम्ही एक रक्त ब्लड स्टोरेज सेंटरची सुरुवात इथे करत आहोत. यामध्ये जे पण रक्त आपण प्रोव्हाइड करतोय ते थॅलेसिमियाने रुग्ण, जे थॅलेसिमियाने ग्रस्त जे आजाराने रुग्ण असतात त्यांच्यासाठी आपण हे खास करून एक सुविधा आपण सुरुवात करत आहोत. थॅलेसीमिया हा रक्ताचा असा आजार आहे ज्याच्यामध्ये पेशंटच्या शरीरामध्ये रक्त बनत नाही आणि आपल्याला त्याला वारंवार बाहेरून त्याला रक्त द्यावं लागतं. थॅलेसीमिया दोन प्रकारामध्ये पडतो, major thalassemia, minor thalassemia. Minor थॅलेसीमियातील लोक बऱ्या प्रमाणामध्ये नॉर्मल आयुष्य जगू शकतात, पण जी मेजर थॅलेसीमियाची जी मुलं असतात त्यांचं जे आयुष्य असतं ते आईच्या गर्भापासून निघाल्यापासून 14 ते 15 वर्षापर्यंतचं आयुष्यमान असतं. त्यामध्ये त्यांना त्यांच्या शरीराच्या कंडिशनप्रमाणे ब्लड ट्रान्सफ्युजन आपल्याला करावं लागतं. म्हणजे अगदी 8 दिवसापासून तर 15 दिवसामध्ये एक बॅग चढवणं, एक किंवा दोन बॅग चढवणं किंवा रक्ताचे वेगवेगळे घटक त्यांना आपल्याला द्यावे लागतात. त्याचाच औचित्य साधून आपण आज इथे जे आपण स्टोरेज सेंटर उपलब्ध करून दिलं आहे चाळीसगाव गावकरांसाठी, त्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आपण त्यांना उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आपण इथे करतो आहे. त्यामध्ये होल ब्लड असो, PCV असो, FFP असो, RDP असो किंवा अगदीच कुठेही न मिळणारी SDP असो, या सगळे प्रोडक्ट आपण आज चाळीसगावकरांसाठी इथे उपलब्ध करून देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप देशमुख, बापजी जीवनदीप मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तसेच रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव रॉयल्स आणि नाशिक येथील स्थित समता ब्लड बँकेच्या माध्यमातून आपणा सर्वांचं आजच्या या भव्य रक्तदान शिबिरात मी स्वागत करतो. आज चाळीसगाव येथे आयोजित या रक्तदान शिबिराच्या औचित्याने आपण आज बापजी ब्लड स्टोरेज सेंटरचं लोकार्पण सोहळा देखील साजरा करत आहोत. या माध्यमातून चाळीसगावमध्ये थॅलेसेमियाने ग्रस्त असलेल्या रुग्णांना आपण मोफत रक्तपुरवठा या माध्यमातून करणार आहोत. लवकरच आपल्या रोटरीच्या माध्यमातून येथे डोनेशन सेंटर सुद्धा चालू होणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपण रुग्णांना फ्री ऑफ कॉस्ट येथे ब्लड पुरवठा करणार आहोत. या व्यतिरिक्त जे लोकांना सिंगल प्लेटलेट डोनर म्हणजे SDP, RDP तसेच होल ब्लड यासारख्या देखील सुविधा आपण या ब्लड बँकेच्या माध्यमातून आपण कायमस्वरूपी इथे अवेलेबल करून देत आहोत. रोटरीचे जवळपास आतापर्यंत झालेल्या दोन फ्लॅगशिप प्रोजेक्ट नंतर, म्हणजे डायलिसिसच्या माध्यमातून आतापर्यंत 48 लाखाचे फ्री डायलिसिस आम्ही रोटरीच्या माध्यमातून बापजी हॉस्पिटल येथे दिलेले आहेत. त्यानंतर मागच्या वर्षी ग्लोबल कॅनच्या माध्यमातून रोटरी I centre आपण जे चालू केलं होतं, त्याच्या माध्यमातूनही मागच्या वर्षी 376 सर्जरीज फ्री ऑफ कॉस्ट आपण दिल्या होत्या व त्याचं पुढचंच पाऊल म्हणून आपण या माध्यमातून ब्लड स्टोरेजच्या माध्यमातून थॅलेसिमियाग्रस्त रुग्णांना मोफत रक्तपुरवठा आपण करत आहोत. त्याच पद्धतीने चाळीसगाव सारख्या छोट्या गावामध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा असताना वेळोवेळी रक्ताची गरज भासते व या माध्यमातून आम्ही ब्लड संकलन करून, रक्त संकलन करून वेळोवेळी त्या रुग्णांना आम्ही रक्त देत जाणार आहोत. ही पतपेढी ही आता कायमस्वरूपी सुरू झाली अशी मी या माध्यमातून आपल्याला जाहीर करतो. या व्यतिरिक्त मी एवढं नक्की सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की यापुढे होणारे कोणतेही ब्लड रिलेटेड प्रॉब्लेमसाठी आम्ही तन्मन धनाने सदैव संपूर्ण रोटरी परिवार तसेच बापजी परिवार आपल्या पाठीमागे कायमस्वरूपी चाळीसगावकरांसोबत आम्ही नेहमी उभे राहणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Nitin Deore, MD pathologist, Rotary Club of Chalisgaon Royals group आणि सत्यम ब्लड ग्रुप रक्त यांच्या माध्यमाने आज चाळीसगाव इथे आपल्या इथे ब्लड स्टोरेज सेंटरचं उद्घाटन होत आहे. थॅलेसेमिया पेशंट्स जे की मायनर आणि मेजर असे दोन प्रकारचे असतात. थॅलेसेमिया मेजर पेशंट्सला त्यांच्या शरीरामध्ये रक्त तयार होण्याचं जी डिफिकल्टी असते, त्यांना वारंवार रक्त देण्याची गरज असते. तर नेहमी ब्लड बँकेमध्ये त्याचा तुटवडा असतो. तर ह्याच्या माध्यमातून असे आपल्या इथे चाळीसगावमध्ये बरेचसे 73 ते 75 आयडेंटिफाईड पेशंट ऑलरेडी आहेत आणि अनआयडेंटिफाईड पेशंट बरेच आहेत. यांना बऱ्याचदा रक्त आवश्यक असतं पण उपलब्ध होत नाही. तर आपल्या ह्या उपक्रमाच्या माध्यमातून यांची सोय होईल, गरीब कुटुंबांना पैसे न लागता त्यांचं मोफत काम होईल आणि अनआयडेंटिफाईड पेशंट्सला स्क्रीनिंग म्हणजे जे त्यांचं टेस्टिंग करण्यासाठी पण आपल्याकडे नवीन टेस्टिंग सुविधा उपलब्ध होणार आहे. तर या निमित्ताने मी आपल्या पूर्ण सगळ्या टीमचं अभिनंदन करतो आणि सर्व गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो.